नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण करणार आहोत आंब्याचा शिरा म्हणजे मँगो हलवा. कसा करायचं ते बघूया आपल्या किचनमध्ये जाऊन. आंबा आला की वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करणं आलंच, हो की नाही? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा कप आपण बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 1/4 कप तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आहे, पातळ करून घेतलेलं आहे जरासं. आणि आता हे आपण छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत रव्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत. रव्याच्या निम्म मी तूप घेतलेलं आहे आणि हे छान असं व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की जो रव्याचा रंग आहे तो छान असा बदललेला आहे. रव्याचा कलर जो आहे तो छान असा तुपामध्ये भाजल्यामुळे खमंग असा थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत 1.5 कप गरम दूध. दूध छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. 1.5 कप दूध पुरेसं होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या रव्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या राहायला नको आहेत. छान असं मस्त मिक्स करून झालं की तुम्ही बघू शकाल की 2 मिनिटांनंतर सगळं दूध जे आहे ते रवा सगळं शोषून घेतो आणि छान असा आपला शिरा तयार होतो. आता यामध्ये आपण घालणार आहोत मँगो प्युरी. आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या आहेत. जितका तुम्ही रवा घेणार आहात तितकीच मँगोची प्युरी घ्यायची आहे, तरच तुमचा मँगो हलवा जो आहे ना तो खूप छान असा टेस्टी होणार आहे. तुम्ही जर अजून जास्त मँगो घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण कमी नका घेऊ. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि आंब्याचा मस्त असा सुवास दरवळलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि रव्याच्या 1/4 कप मी यामध्ये साखर घातलेली आहे. थोडी साखर कमीच घालायची आहे, कारण आंबा ऑलरेडी गोड असतो, त्यामुळे खूप जास्त गोड हे छान नाही लागत म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की साखर घातल्याने काय झालंय, ते अजून थोडंसं लिक्विड झालेलं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे 2 मिनिटासाठी आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपला शिरा जो आहे तो तयार आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी काजू आणि बदाम घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकतात. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटात आपला शिरा जो आहे तो तयार होणार आहे. चला तर शिरा तयार झालेला आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात.
थोडीशी कन्सिस्टन्सी जी आहे ना ती लिक्विडी असते. अगदी कोरडा कोरडा शिरा हा छान लागत नाही म्हणून. यावर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालून सर्व करू शकता. मी यावरती थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि केशर घातलेला आहे. खूप सुंदर असा टेस्टी शिरा तयार होतो. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा करा. बाय.